Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. hingoli जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एकीकडे कुरेशी समुदायाने गोवंश खरेदी विक्रीवर राज्यव्यापी स्तरावर एकमताने बंदी केली असतानाच गोवंश तस्करीचा पुन्हा एकदा प्रकार उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. बासंबा पोलीस ठाण्याच्या हद्दीत बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मोठी सतर्कता दाखवत ही तस्करी थांबवली असून चार गायी आणि एक बैल अवैधरित्या नेले जात असल्याचं उघड झालंय. ही घटना 17 जुलै 2025 रोजी घडली असून वाशिम पासिंग असलेल्या बोलेरो पिकअपमधून ही जनावरे नेली जात होती. अंबाळा आणि पिंपरी वायचळ गावांच्या दरम्यान बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी संशयित वाहनाला अडवून तपासणी केली. त्यामध्ये गोवंश अतिशय क्रूरपणे कोंबून ठेवलेले आढळले. तात्काळ कार्यकर्त्यांनी वाहनासह सर्व जनावरे बासंबा पोलिसांच्या स्वाधीन केले असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. गोवंश तस्करी व कत्तलीवर बंदी असलेल्या कायद्यांचे उल्लंघन करून अशा घटना सातत्याने घडत असताना पोलिसांची भीती व कायद्याचा प्रभाव कमी होत असल्याचं चित्र समोर येतोय. hingoliत यापूर्वीही अशा अनेक प्रकरणांची नोंद झाली असली तरी अशा घटनांना आळा बसणार कधी, ही एक गंभीर सामाजिक आणि कायदेशीर समस्या बनत चालली आहे. पोलिसांनी या प्रकरणात कठोर कारवाई करावी अशी मागणी आता समाजातील विविध घटकांकडून होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, आरोही जाधव, hingoli.
मला जनावरांची एकूण किंमत किती असू शकते अंदाजे?
एक अंदाजी एक जनावर 25 ते 30 हजाराच्या जवळपास असायला पाहिजे.
एकूण किती जनावर होते त्यामध्ये?
एकूण 5 जनावर होते.
ठीक. हा, तुम्ही कोण्या रूटवर गाडी पकडलेली आज?
जय श्रीराम. आम्ही आंबाळा तांड्यावरून आम्हाला काही ग्रामस्थांचा फोन आला होता, त्यावेळेस आम्ही सगळी टीम बजरंग दलची घेऊन तिथे गेलो. आंबाळा तांड्याच्या आणि पिंपरी वायचाळच्या मधात ती गाडी भरणं चालू होती.
तर त्यामध्ये एकूण गाई किती होत्या आणि बैल किती होते?
4 गाई होत्या आणि एक बैल होता.
आणि तुम्ही मग पोलीस स्टेशनला लगेच कळवलं? कुठल्या पोलीस स्टेशनला कळवलं?
पोलीस स्टेशन बासंब्याला आम्ही आडे साहेबांना लगेच फोन केला होता.
गाडी आणलेली का मग पोलीस स्टेशनला?
गाडी पोलीस स्टेशनला आणलेली आहे.
आणि ड्रायव्हरचं नाव वगैरे?
ड्रायव्हरचं नाव तर माहीत नाही, परंतु ड्रायव्हर राहणारा ब्राह्मणवाड्याचा होता आणि त्याचं बयान आम्ही कृष्णा भाऊच्या मोबाईलमध्ये घेतलेलं आहे.
बरं बरं.
त्याचा ऑडिओ रेकॉर्डिंग आम्ही व्हिडिओ ऑडिओ घेतलेला आहे.
गाडी नंबर?
गाडी नंबर नाही सांगता येणार.
आणि गाडी कुठली होती, कोण्या कंपनीची होती?
महिंद्रा बोलेरो गाडी होती ब्राह्मणवाड्याची.
अच्छा, ठीक. तर आता
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.